दिवस हा कार्यक्रम आहे या तीन दिवसामध्ये मराठी मरा या विषयावरती अनेक लोक तुम्हाला येऊन तुमच्याशी बोलतील अनेक विषय सुचवतील मराठीला पुढे कसं न्यायचं हे सांगतील मी आता जो आपल्यासमोर उभा आहे गेली अनेक वर्ष मी मराठी या विषयावरती मी बोलत आलो मराठी या विषयावरती अंगावर केसेस घेत आलो मराठी या विषयामध्ये मी जेलमध्ये गेलो आपल्याच महाराष्ट्रात मी आता महेशकर मॅडम तेच सांगत होतो मी अत्यंत एक कडवट मराठी आहे आणि माझ्यावरती संस्कारच त्या प्रकारचे झाले मी आजोबांचे पुस्तक रूपात झाले बाळासाहेबांचे माझ्या वडिलांचे झाले महाराष्ट्रातले इतक्या अनेक बुजुर्ग लोकांचे झाले आणि महाराष्ट्र ही काय ताकद आहे ही जशी जशी मला समजत गेली तसा मी जास्तीत जास्त त्याच्याप्रेमात जा पडायला लागलो मला आता जून महिन्यामध्ये मला अमेरिकेला ब्र महाराष्ट्र मंडळ अमेरिका यांनी मला आमंत्रित केलेलं आहे मला त्यांचे आता अध्यक्ष मला इथे भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही महाराष्ट्र मंडळातर्फे आम्ही अमेरिकेमध्ये अनेक शंभर एक शाळा काढल्या आहेत मराठी शाळा बंद होत असताना अमेरिकेमध्ये मराठी शाळा सुरू होतात हे कमी आहे का मला असं वाटतं की आपण पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे जगभरामध्ये मराठी माणूस पसरलेला आहे वेगवेगळ्या देशांमध्ये गेलेला आहे त्याबद्दल त्यांना त्यांचं अभिनंदनच विचार तुम्हाला इतर भाषांमध्ये आणि इतर लोकांमध्ये जेवढा तुम्हाला नेता येईल पसरवता येईल आणि आपण किती श्रीमंत आहोत हे सांगता येईल हे कधीच परंतु महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आज मराठी सोडून ज्या वेळेला मला कानावरती हिंदी ज्या वेळेला यायला लागते त्यावेळेला त्रास व्हायला लागतो भाषेला विरोध नाही भाषा उत्तम ही आमची राष्ट्रभाषा नव्हे जशी मराठी भाषा आहे जशी तमिळ भाषा आहे जशी गुजराती भाषा आहे जशी तेलगू भाषा आहे जशी इतर भाषा आहे तशी हिंदी ही एक भाषा आहे या देशामध्ये राष्ट्रभाषेचा कधी निवाडा झालाच नाही राष्ट्रभाषा म्हणून कुठचीही भाषा नेमली गेलीच नाही केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या मधल्या फक्त कॉरस्पॉन्डंटसाठी म्हणून इंग्रजी आणि हिंदी ही एवढीच भाषा ठेवली पण हिंदी ही राष्ट्रभाषा नव्हे हे ज्यावेळेला मी पहिल्यांदा ज्या मी बोललो एक जरा पंधरा वीस वर्ष झाली अनेक लोक माझ्या अंगावरती आले आणि मग जेव्हा अंगावरती आले त्याच्यानंतर मी त्यांना गुजरात हायकोर्टाचा त्यांना मी कागद समोर ठेवला आजही तुम्ही जर समजा गुगलवरती गेलात तर तुमच्या लक्षात येईल हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नव्हे भाषा उत्तम असली तरी आमच्यावरती हिंदी चित्रपटांचे संस्कार झाले हिंदी चित्रपटामधनं आमच्या अंगावरती हिंदी आली पण आपण बोलण्यामध्ये हिंदी का वापरतात आपले मराठी लोक इतकी उत्तम मराठी भाषा आहे खर तर मराठी भाषेमध्ये जो विरोध होतो तो मला नाही दुसऱ्या कुठच्या भाषेमध्ये होत असेल इतकी समृद्ध भाषा पण आज ही जी भाषा आहे ही घालवण्याचा सा, बाजूला सारण्याचा सा, ज्या प्रकारचा सा, राजकीय प्रयत्न ज्या प्रकारे होतोय ते बघून माझी माझी तळपायची एक मस्तकात जाते अजि विपक्षीला माझी विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढ्या शाळा आहेत मराठी शाळा सोडून ते काय ते नवीन लचांड आले ना सीबीएसई बीबीएससी काय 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 गोष्टी आल्या आहेत नवीन याच्या पहिलीपासून दहावी पर्यंत पहिली मराठी कंपल्सरी करा तुम्ही समजत नाही ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला अमराठी असतील लोक ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला जिथे तुमची मुलं झाली आणि त्या मुलांना तुमच्या शाळेमध्ये काय शिकवलं जातं जर्मन फ्रेंच जणू का ते देश बोलवतच जा की या रे मुलांनो या आमची लोकसंख्या वाढवा जर्मन शिकायची जर्मन शिका शीखा, फ्रेंच शिकायची फ्रेंच शिका शीखा। चायनीज शिकायची चायनीज शिका खूप भाषा शिका पण जिथे राहताय तिथली स्थानिक मातृभाषा तर शिका पहिली आणि इथं पडा कसला आला मराठी बद्दल बोलल्यानंतर तुम्ही लगेच कोणतरी म्हणता की हे संकुचित आहे दे, कशासाठी संकुचित पडा या देशाच्या पंतप्रधानांना जर समजा त्यांच्या भाषेबद्दल वाटतं त्यांच्या राज्याबद्दल वाटत की जगामधला मोठा सर्वात मोठा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा मोठा पुतळा कुठे बांधावा असा जर पंतप्रधाना वाटत तो गुजरातमध्ये बांधावा असा वाटतो कुठची सिटी आता बांधतात ते स्मार्ट काय नाही कुठची सिटी गिफ्ट सिटी गिफ्ट सिटीज आमच्या पंतप्रधानांना समजा असं वाटतंय की बाबा ती गुजरातमध्ये बांधावी महाराष्ट्रात नको तामिळनाडूमध्ये नको बंगालमध्ये नको अजून कुठे नको हिऱ्यांचा व्यापार आपल्याला त्यांना असं वाटतंय की बाबा गुजरातमध्ये न्यावा असं वाटतोय न्यावा त्यांनी माझं असं म्हणणं आहे की पंतप्रधानांना स्वतःच्या राज्याबद्दल जर समजा प्रेम लपवता हो येत नसेल तुम्ही आम्ही का लपवतोय अनेकांना वाटू शकतं की बघितलं राज ठाकरेंनी पंतप्रधानांवरची टीका केली टीका नाही आहे जो मूळ माणूस आपला आहे त्याला प्रत्येकाला आपल्या राज्याबद्दल आपल्या माणसांबद्दल आपल्या भाषेबद्दल प्रेम आहे तुम्ही का दपवताय ज्या राज्यामध्ये मी राहतो त्या राज्यामध्ये माझ्या इकडचा मराठी माणूस ज्या वेळेला एखादं घर घ्यायला जातो आणि तिकडच्या जा एखाद्या जैन सोसायटीमधला माणूस सांगतो की मराठी माणसाला घर देणार नाही काय करायचं आम्ही तामिळनाडूमध्ये करून दाखवा पश्चिम बंगालमध्ये करून दाखवा असं गुजरातमध्ये करून दाखवा आसाममध्ये करून दाखवा आंध्र प्रदेशमध्ये करून दाखवा केरळामध्ये करून दाखवा की तिकडच्या स्थानिक माणसाला घर दिलं जात नाही पैसे असून सुद्धा हे महाराष्ट्रात काय होत कारण आमचं बोटचे ते धोरण आम्हीच पहिले मागे हटतो बाबा नसेल जागा त्याच्याकडे आता काय करणार सोडून दुसरी बिल्डिंग बघणं कशासाठी जागा असताना परवडत असताना कोणाला वाटतं कोण म्हणतं की मराठी माणसाकडे पैसे नाही हे स्वतःच्या गल्लीच्या बाहेर पडत नाहीत ते तर्क मांडत असतात की मराठी माणसाकडे एकदा महाराष्ट्र फिरा मग तुम्हाला कळेल मराठी माणूस कुठे आहे आज एवढंच सांगायला आलो पहिलं आपण महाराष्ट्राकडे लक्ष देऊ आज अनेक जण परदेशाबंद इथे आलेले आहेत आपलं सगळ्यांचं स्वागत आपणही माझं कराल अशी अपेक्षा पण मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्ती लक्ष देणं गरजेचं आहे आज आपण एक भाषा भवन बांधतात तुसुमाग राजांचं एक वाक्य आहे फार सुंदर स्वातंत्र्य देवतेची विनवणी नावाचा एक त्यांची कविता होती मी मध्य वाचून दाखवली होती त्यातलं एक वाक्य फार सुंदर वाक्य आहे भाषा मरता देशही मरतो संस्कृतीचाही दिवा विजे भाषा मेली की सगळं संपलं तुमची ज्यावेळेला ओळख होते त्याला तुमची ओळख कोण होते तुमची ओळख म्हणून कोण होते कोण आधी मी सांगता की मी मी महाराष्ट्राचा नागरिक आहे माझी मराठी भाषा आहे मराठी भाषा मराठी भाषा ही तुमची ओळख आहे महाराष्ट्र ही तुमची ओळख आहे ती ओळख आपण पुसून टाकतो नाही जर समजा तुम्ही युरोपमध्ये जर समजा गेलात आज युरोपमधल्या देशांमध्ये जर समजा गेलात महाराष्ट्राची लोकसंख्या पाहता मराठी बोलणारी लोकसंख्या पाहता क्रमांक काढून बघा तुम्ही मधल्या कोणत्याही देशापेक्षा जास्त हो प्रत्येक प्रत्येक राज्य देश ही आपली भाषा जपत असतो आपली माणसं जपत असतो देशामधल्या भारताच्या देशामध्ये प्रत्येक राज्य देशा आपापली माणसं जपतात आपली लोक जपतात आपली भाषा जपतात जा बंगालमध्ये बाद बघा हिंदी बोलतात का जा तामिळनाडूमध्ये बघा तुमच्याशी हिंदी बोलतात का जा आंध्र प्रदेशमध्ये बघा तुमच्याशी दुसऱ्या भाषेत बोलतात का आम्ही काय गोटे आहोत का घरंगळत जायला सारखे आम्हीच का घरंगळत जातो दुसऱ्या भाषेमध्ये मी आजच्या व्यासपीठावरनं फक्त मला एवढंच सांगायचं मी लंबचवढं भाषण देण्यासाठी आलो नाहीये माझी फक्त आपल्याला सगळ्यांना विनंती आहे भाषा मराठी भाषा भवन होईल सगळ्या गोष्टी होतील माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे कोणी समोर येऊ देत आपण मराठीत बोला <प्रियो> आपण समोरच्याला सवय लावा तो स्वतःहून मराठीत बोलेल ज्या वेळेला मी आंदोलन ज्या वेळेला जेव्हा सुरू झालं त्याच्यानंतर ह्या हिंदी चित्रपट सृष्टीमधल्या अनेक लोकांना कंठ फुटले मराठीचे आणि मराठी बोलायला लागले म्हणजे मराठी येत होत मराठी येत होत पण बोलत नव्हताच माझं असं म्हणणं की बरं समोरचा मराठी बोलताना हा, चुकला हसू नका आपण समोरचा मराठी मराठी बोलताना चुकलं तर आपण हसतो त्याची चेष्टा करतो म्हणून लोक समोरची बोलायला पण जात नाही चेष्टा करू नका सुधरवा माझी जी दीपकजींना माझी जी विनंती आहे की काय आज बाईक समोर आल्यानंतर थोडस मला राजकारण विचारण बाजूला ठेवायला लागतात काही गोष्टी बाजूला ठेवून बोलावं लागतं त्यात सरकारचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर अजून थोडस काही अजून गोष्टी बाजूला ठेवायला लागतात हो आपण त्या एखाद्या पाहुण्याच्या घरी जावं आणि उद्धार करावा कशासाठी करायचं तर मला असं वाटतं की दीपकजींना माझी विनंती आहे की बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडा पण सरकारतर्फे महाराष्ट्रामध्ये जेवढ्या शाळा असतील जेवढ्या भाषिक शाळा असतील त्याच्यामध्ये पहिली ते दहावी आपण मराठी कंपल्सरी करा एवढे फक्त मराठीवरती शासनाने उपकार करावे बाकी आम्ही सगळं बघून घ्यायला तयार आहोत आज अनेक जण इथे परदेशामधून आलेले केसरकरांचे मी मनापासून आभार मानतो त्यांनी गेल्या वर्षी देखील मला बोलवलं होतं परंतु मला येता येत नव्हतं परंतु यावेळेला त्यांनी ऍडव्हान्स बुकिंग केल्यामुळे मला ना बोलता ये ना पण मी त्यांचे आभार मानतो महेशकर मॅडम आपले देखील आभार इथे अनेक परदेशाबद्दल लोक आलेले असतील आपल्यालाही अनेक दिवसांनी आपल्याला या मायभूमीमध्ये मराठी भूमीमध्ये येऊन बरं वाटलं असेल ज्यावेळेला मी तिथे जूनला येईन त्यावेळेला आपल्याशी प्रत्यक्ष भेटण्याचा योग येईल त्यावेळेला मी आपल्याला प्रत्यक्ष भेटीनच आणि आलेल्या सर्व माझ्या बांधवांना बहिणींना आणि या टेलिव्हिजन चॅनलच्या माध्यमातून माझं बोलणं ऐकत असलेल्या लोकांना फक्त मी परत जाता आता एकच सांगित बाकी कशाची गरज नाही आहे फक्त जो समोर येईल त्याच्याशी फक्त मराठीत बोला एवढीच फक्त विनंती करतो आणि आपण सर्वाची मी घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र शर्वरील सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत